नमस्कार. आज आपण एका पारंपरिक मालवणी गोड पदार्थाबद्दल बोलणार आहोत आणि गंमत म्हणजे ह्यात चक्क कांदा आणि हळद वापरतात.
हो, गोड पदार्थात.
तर चला जरा बघूया काय आहे नक्की.
नक्कीच, इंटरेस्टिंग वाटतंय.
तर सुरुवात होते पांढरे तांदूळ घेऊन ते स्वच्छ धुवून सुकवून घ्यायचे आणि मग मंद आचीवर थोडे म्हणजे लालसर होईपर्यंत भाजायचे.
भाजण्याची प्रक्रिया महत्वाची असणार.
हो, आणि मग मिक्सरमधून त्याची एकदम बारीक पूड करायची, रवा चाळणीने चाळून घ्यायची.
बरोबर. भाजल्यामुळे तो खमंगपणा आणि चाळल्यामुळे तो एकसारखा पोत हे गरजेचं आहे नक्कीच, नाहीतर ती चव येणार नाही.
अगदी. आता येतो खरा ट्विस्ट, म्हणजे त्याचं वाटण.
अच्छा.
ह्यात ओलं खोबरं आहे, गूळ आहे, वेलची पण आहे. हे तर अपेक्षित आहे.
हो, गोड पदार्थात हे असतंच.
पण सोबत जिरं, कांदा आणि थोडीशी हळद.
काय सांगताय? कांदा आणि हळद?
हो, हे सगळं एकत्र वाटून घ्यायचं.
खरं.
म्हणजे विचार करा, गोड पदार्थात हे मिश्रण.
खरंय. हेच या पदार्थाचं वैशिष्ट्य असणार. म्हणजे खोबरं, गूळ, वेलचीची गोडी आणि त्याला जिऱ्याची, कांद्याची, हळदीची एक वेगळीच जोड. मालवणी किंवा कोकणी पदार्थांमध्ये कधीकधी असे अनपेक्षित घटक वापरलेले दिसतात खरं.
बरोबर. कदाचित स्थानिक उपलब्धतेनुसार असेल किंवा चवीचे प्रयोग करत असतील पूर्वीपासून.
हां, शक्य आहे.
बरं, मग पुढे काय? तर हे जे वाटण आहे ते त्या भाजलेल्या तांदळाच्या पिठात मिक्स करायचं. पण ते मिश्रण एकत्र करून एका भांड्यात काढायचं.
अच्छा.
आणि साधारण 3-4 मिनिटं ते घट्ट होईपर्यंत शिजवायचं. मग परत अजून 2 मिनिटं मंद आचेवर वाफ आणायची.
म्हणजे शिजवण्याची प्रक्रिया तशी बऱ्यापैकी सरळ वाटतीये.
हो, पण खरी गंमत पुढे आहे.
अच्छा.
ती काय?
कारण ही टोपोळी शिजून झाली की लगेच खाता येत नाही.
अरे वा!
मग?
तिला सेट व्हायला वेळ द्यावा लागतो, मुरण्यासाठी.
हे महत्वाचं.
साधारण 4-5 तास तरी बाहेर ठेवायचं.
4-5 तास.
हो, किंवा अजून उत्तम चवीसाठी आणि पोतासाठी रात्रभर फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी खायची.
अच्छा. म्हणजे हा मुरण्याचा किंवा सेट होण्याचा जो वेळ आहे तो खूप महत्वाचा दिसतोय. याच वेळेत ती टोपोळी घट्ट होत असणार, कापण्यासारखी होत असणार.
अगदी. आणि सगळ्यात चवी पण मस्त मुरत असतील त्यात.
बरोबर. गोड, मसालेदार, सगळ्या चवी एकत्र येऊन मगच खरी मजा येत असणार. आणि थंड झाल्यावर तर अजून छान लागत असेल.
नक्कीच. तर थोडक्यात काय करायचं? तांदूळ भाजून पूड करा. त्यात ती खास वाटण, खोबरं, गूळ, वेलची, जिरं, कांदा, हळद हे सगळं मिक्स करा.
बरोबर.
मिश्रण शिजवून घ्या आणि मग संयम ठेवून 4-5 तास किंवा रात्रभर सेट होऊ द्या. झाली टोकळी तयार.
म्हणजे एकंदरीत मालवणी फीस्टच्या व्हिडिओनुसार टोपोळी हा तांदूळ, खोबरं, गूळ आणि काही निवडक मसाले वापरून बनणारा पदार्थ आहे आणि तो विशिष्ट पद्धतीने सेट करावा लागतो.
कांदा आणि हळदीचा वापर हे त्याचं खरं वेगळेपण.
अगदी. पण एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
काय?
म्हणजे बघा, गोड पदार्थांमध्ये आपण वेलची, जायफळ हे वापरतोच.
हो.
पण टोपोळीमधला हा जिरं, कांदा, हळदीचा वापर हा फक्त चवीचा भाग असेल की मालवण परिसरातल्या जुन्या काळातील साधनसंपत्ती किंवा काही वेगळ्या सामाजिक, सांस्कृतिक गोष्टींकडे पण इशारा करतो?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरं.
हो ना? म्हणजे या पदार्थांमधून त्या त्या भागाच्या इतिहासाची, संस्कृतीची पण एक झलक मिळते आपल्याला. यावर अजून माहिती मिळाली तर छान वाटेल.
नक्कीच.